नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मी शाळा बोलते या विषयावर मराठी आत्मकथन निबंध. मी एक शाळा आहे. बाहेरून पाहिलं तर एक साधी चौकट इमारत वाटेन मी. भिंती, खिडक्या, दरवाजे आणि अंगण. पण हेच माझं सगळं नाही. माझ्या आत दडलं आहे असंख्य आठवणींचं विश्व. खेळ, अभ्यास, मैत्री, स्पर्धा आणि संस्कार याचं एक सुंदर चित्र. मी किती वर्षाची आहे हे मला आठवत नाही, पण माझ्या अंगणात खेळलेली पहिली पिढी आज मोठी झालेली आहे. काही जण डॉक्टर, काही शिक्षक, काही पोलीस अधिकारी, तर काही आजही माझ्या पायरीवर येऊन जुन्या आठवणी जागवत असतात. हेच तर माझं खऱ्या अर्थाने यश आहे. सकाळी पहिली घंटा वाजली की माझ्या अंगणात उत्साह धावून येतो. विद्यार्थ्यांचे हसणे, बोलणे, धावपळ, कोणी पायात चपला घालतानाच पळत वर्गात येतो, तर कोणी पहिल्या बाकावर बसायला धडपडतो. हे सगळं पाहून मला हसू येतं. माझ्या प्रत्येक भिंतीत त्यांच्या बालपणाचा गंध भरलेला असतो. वर्ग सुरू झाला की माझं अस्तित्व आणखी समृद्ध होतं. गुरुजींनी शिकवलेला प्रत्येक धडा, विद्यार्थ्यांनी विचारलेला प्रत्येक प्रश्न, फळ्यावर लिहिलेलं प्रत्येक वाक्य, हे सगळं मी मनात साठवून ठेवते. विज्ञान, गणित, इतिहास, भाषा, प्रत्येक विषयातून माझ्या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास उंचावत जातो. कधी मी गाण्यांनी गजबजते, प्रार्थना, देशभक्तिगीत, भजन. कधी माझं अंगण वाद्यांच्या आवाजाने न्हावतं. ढोल, तबला, मृदुंग, सण, उत्सव, वार्षिक संमेलने, विज्ञान प्रदर्शन या सगळ्यांनी मी अधिक रंगते. विद्यार्थ्यांचे नाट्य, प्रत्येक भाषण, वक्तृत्व या सर्वांनी मी भारावून जाते. परीक्षेच्या वेळी मात्र माझा परिसर थोडा शांत होतो. पण मी विद्यार्थ्यांच्या मनातील तणाव ओळखते. त्यांच्या मनातील धडधड मला ऐकू येते. पण मी त्यांना नेहमी पाठिंबा देते, तू मेहनत केली आहेस, यश तुझंच होईल. कधी कधी एखादं दप्तर बाकावर विसरून जातं, कधी वर्गात कुणाचं रडणं ऐकू येतं, तर कधी एका मित्राने दुसऱ्याच्या हातात लपवून ठेवलेला चॉकलेटचा तुकडा पाहते. या छोट्या गोष्टीच माझं खरं वैभव आहेत. मी पाहिलं आहे, शरारती विद्यार्थी कसे हळूहळू जबाबदार होतात, घाबरणारे विद्यार्थी कसे आत्मविश्वासाने बोलायला लागतात आणि एकमेकांना ओळखत नसलेली मुलं कशी जन्मभरासाठीचे मित्र बनतात. आज माझ्या भिंती थोड्या फाटल्या आहेत, काही खिडक्या गंजल्या आहेत, पण त्या प्रत्येक भेगांमध्ये इतिहास आहे. शिकवलेले धडे, वाटलेली स्वप्नं आणि घडवलेली माणसं. काही जुने शिक्षक निवृत्त झाले.
काही विद्यार्थी परदेशी गेले, पण माझ्याशी त्यांचा भावनिक संबंध कायमचा आहे. मी अभिमानाने सांगते, मी शाळा आहे. मी फक्त ज्ञान देत नाही, मी माणसं घडवते. मी भविष्य घडवते आणि हेच माझं खरं यश आहे. तुमचीच शाळा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.